राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापुरातील भूमी अभिलेख कार्यालय असून अडचण नसून खोळंबा ठरतो आहे. या कार्यालयातील कारभारात अनियमितता होत असून भोंगळ कारभाराच्या अनेक तक्रारी शिवसेनेकडे येत आहेत. या कार्यालयातील प्रमुख अधिकारी कुठे आहेत हे कर्मचाऱ्यांना माहीत नाही, ते कर्मचारी काय करतात हे अधिकाऱ्यांना माहीत नाही, असा रामभरोसे कारभार या कार्यालयात सुरू असून या ठिकाणी एजंटांची साखळी निर्माण झालेली असून सर्वसामान्य नागरिक, शेतकरी बांधवांची राजरोस लूट सुरू आहे. हा भोंगळ कारभार तात्काळ थांबवावा, अन्यथा कार्यालयाला टाळे ठोकू असा इशारा शिवसेना शहर प्रमुख रणजित जाधव यांनी दिला आहे. जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयातील भोंगळ कार्यालयाबाबत शिवसेनेच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. मालमत्तेसंबंधी कामे भूमी अभिलेख कार्यालयाकडे असते. पूर्वी फेरफार किंवा आखीव पत्रिकेचे काम हे हस्तलिखित पद्धतीने करण्यात येत होते, परंतु आता ही कामे ऑनलाईन पद्धतीने होत आहेत. ऑनलाईन प्रणाली नव्यानं सुरू झाल्यानंतर यामध्ये काही अडचणी येत होत्या. त्यानंतर ऑनलाईन प्रणाली सुधारणा करण्यात आली. जेव्हा काम सुरू करण्यास सुरुवात झाली तेव्हा येथील कार्यालयातील फेरफारची कामे कर्मचाऱ्यांची बदली झाली. परिणामी ही कामे ठप्प पडली आहेत. त्यामुळे नागरिकांची कामे पुन्हा खोळंबली आहेत. या संदर्भात येथील अधिकाऱ्यांना विचारणा केली असता ते उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. यासह भूमी अभिलेख कार्यालयाअंतर्गत वारसा नोंदीची अनेक प्रकरणे प्रलंबित आहेत. यासाठी अर्थपूर्ण व्यवहार केले जात असल्याच्या तक्रारी होत आहेत. यासाठी सगळ्या कामांसाठी एजंटांची साखळी तयार झाली असून नागरिक आणि शेतकऱ्यांची राजरोस लूट होत आहे. हा भोंगळ कारभार तात्काळ थांबवावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने कार्यालयाला टाळं ठोकू असा इशारा दिला आहे. यावेळी महानगर समन्वयक कमलाकर जगदाळे, उपजिल्हा प्रमुख रमेश खाडे, तुकाराम साळोखे, दीपक चव्हाण, विनय वाणी, राहुल चव्हाण, शहर समन्वयक सुनील जाधव, अनुसूचित जाती जमाती जिल्हा प्रमुख निलेश अंकारे, शहर प्रमुख प्रभू गायकवाड, दुर्गेश लिंगरस, फेरीवाले सेना शहर प्रमुख अर्जुन लांबी, सचिन पाटील, सुरेश माने, सुभाष भोसले आदी शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.